पूर्ण घराचं लुक चेंज करायचं आता.
होय. साहेबांनी पहिलाच म्हणल्या तो.
हां. फरशी थोडी बदललेली नाही मी, बदलायला लागत होती फरशी. बघूया आता, इथं आहे अजून थोडा पसारा. ठीक आहे, आत्ताच आले घरी मी. फरशी थोडी बदलायला लागत होती पण नाही बदलली फरशी. तर बघूया. लय खराब झालं होतं घर माझं मस्तपैकी. बघा, लय दिवस झाले व्हिडिओ करायचा करायचा पण मला वेळ नाही भेटला व्हिडिओ करायला, म्हणून आता तेवढाच थोडासा. ओके, बरंच सामान होतं, बरंच सामान कमी झालं मुलग्याची बदली झाल्यामुळं. नेलं त्यांनी थोडं सामान, त्याला पण पाहिजेलच होतं ना, मग नेलं त्यांनी थोडं सामान. इकडं माझं देवघर आहे, हे बघा. ओके, आता आल्यानंतर दिवा लावला, उदबत्ती लावली. तर हे वाळल्याशिवाय अजून डाग जाणार नाहीत. बरं, कसं वाटलं घर माझं? आताच आले ना, त्या पिशव्या पण बाहेरच आहेत. ही लई जुनी फरशी आहे, एकोणीसशे नव्याण्णव सालची फरशी आहे.
इकडं पण थोडं केलं आहे, अजून बराच पसारा आहे इकडं पण. इकडं वरती भांडी कुंडी, इकडं वरती पण पसारा आहे. आता एवढ्या वर्षाचा संसार म्हणल्यावर तेवढा पसारा असणारच. इकडं टॉयलेट बाथरूम आहे. मस्त काम केलं त्या पोरा मुलांनी, माझं करून दिलं, पैसे घेतले पण केस दिलं करून चांगलं. ही पण पट्टी निघाली होती, ही गॅसची पट्टी निघाली होती, तर रुपा मावशीच्या पोरग्याने, सौरव पवार आहे ना, तर त्यांनी ही पट्टी मला बसवून दिली. गॅस पण माझा लय जुना आहे बरं का. आता मी ते माझंच वय एवढं झालं आहे म्हणल्यावर सगळं तेवढं वय झालं, तेवढ्या वयाचं असणारच ना सामान. आहे थोडासा पसारा, एवढा पण नाही. ही अजून इथं कपडे भरून ठेवलेले आहेत, ती अजून कपडे काही काढलेले नाहीत. डेचक्या भरपूर आहेत बरं का माझ्याकडं. या कोल्हापूरला इकडं डेचक्या म्हणतात बरं का याला. आहेत अजून. घर आहे तिथं पसारा आहे, पसाऱ्याशिवाय घर नाही म्हणायचं. क्या करने का. इकडं आमच्या अगस्त्याची गाडी. कपाट तर बघा एकोणीसशे सत्याऐंशी सालचं कपाट आहे हे. इकडं अगस्त्याची खेळणी आहेत, इकडं वरती पण आहेत. बघा हा साडीचा पडदा करून घेतलेला आहे. आता माप काय काय सोयी आले तर आता कोण करल ते करल, आता आपल्या हातनं काय एवढं होणार नाही. जेवढं मला करायला येते तेवढं मी आपलं करायचा प्रयत्न करत असते. माझा नातू साऊ होता ना इथं, त्यावेळेस बघा तो कॅरम बोर्ड घेतलेला होता. हे इथं खिडकी होती, मग त्या खिडकीच्या जाग्याला ना हे कपाट करून घेतले, लाकडी कपाट. दोन टप्पे आहेत आतमध्ये, ते करून दोन टप्पे. ती वरची फळी अजून बसवली नाही, ती मला बसवायलाच येईना, ती बसवायची राहिली. असं दोन टप्पे करून घेतले. इथं सामान लावायचं आहे. हे पण अजून थोडं थोडं हे क निघतंय, हे थोडं खरवडलं की जाते निघून, काढायचं हळूहळू. आपल्याला वेळ भेटेल तसं तसं करायचं, काय करायचं. हे माझ्या थोरल्या मुलगीने घेतलेलं होतं कपाट. माझी मुलगी माझ्याजवळ राहायला होती ना, तेव्हा ते बारकं कपाट घेतलं आहे तिने. अगस्त्याच्या वाढदिवसाला आलेली गाडी ही आहे. आपलं साधं, एवढं काय भारी नाही माझं घर, साधंच आहे माझं घर. लई खराब झालं होतं, लई म्हणजे लई खराब झालं होतं, म्हणून ही पुट्टी करून घेतली. लई बेकार वाटत होतं घर. ती छोटी शेगडी.